तर मंडळी कशा असतात? बरे मग बरे आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी आता व्हिडिओ अपलोड होऊन जस्ट इला बघू शकतात 1 वाजला. तर व्हिडिओ इलो असतो तुम्ही बघत असतालाच. तर इतकं लेट झालं म्हणजे उठाकच लेट झालं. तर बघूया उद्यापासून लवकर उठायचा प्रयत्न करूया. हे बघू शकतात परी आणि पूर्वा हाय करा.
Bye bye.
तर आता मस्त विजय येत आहे आणि चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करूया. ए बारग्यो बारग्यो. तर दीपक बघू शकतात मोबाईलात व्हिडिओ बघता. काय बघता रे?
गावठी मॅटर.
पोचला का रे? पोचला, फोन आलेला. हे सोन्याची आली का?
अय जोड सोन्या कुठे दिसला का?
पाणी द्या.
हो, पाणी तुझ्यासाठी तू नाही लागू.
लागला.
ए लागले की
लागलाय. बदला घेतला, बदला गेल्या.
मस्तपैकी हड्डा रिल्लय बसासाठी. बघितलं सर तर दीपक आणि म्हणजे बारकी पोरगी खेळतात छप्प्यानी, म्हणजे छप्प्यानी म्हणजे छप्प्यानी नाही, कसला ठोकाठोकी काय खेळतात त्यांचा त्यांकाच माहिती. बघू शकता दिसता. आज वातावरण बघू शकतात कसं झाला. पावस चालू आणि ऊन असा कोल्याचं लगीन.
कसली थंडी वाजवली. अगं बाई, अगं बाई.
मगाशी ऊन पडलेला, पाऊस अजिबात नव्हतो. आणि आता बघू शकतात तासाभरापूर्वी पाऊस नव्हतो आणि आता अचानक पाऊस इलो, बारी बारी पडता. आणि पावसाचं वातावरण बघू शकतात कसला भारी झाला. आणि बाबा पण आमचं लवकर इला. काय करते सा? काय करते सा?
पाणी कशी.
बघू शकतात परी काय करता. बारग्यो
हो.
ए बारग्यो
बारक्या लंग नाही त्याला लंगोटा.
नाग.
नागडा आहे तो. रडवला म्हणून गप्प येते म्हटलं बसूया. आमच्या ठेवला बाहेरचं म्हणे काही रिकामी. चला मग.
परी काय करते सा?
चहा प्यायलाय.
कशामुळे?
ह्याच्या बरोबर चिंबुल्या बरोबर.
परी कोण येऊलय?
आ.
कोण येतलं?
आत त्यान.
बरं काका, काका बरं आहे? ओ मग.
होय बरं आहे बाय. होय बरं आहे.
पांदे.
तुझे पाहिजे.
आता तू आहेस मोठं पाहिजे तर आणि
होय.
काय की अगं कोंबडी आगली ग दुडक्षीला आजीनं. बारक्या ए काय
काय ठेवली पिशवी?
आमची दीदी ती असं तसं म्हण की.
तुम्ही येतले म्हणून झोपलंय ते.
कुठली आतूला आणली का कोण काय की होय कोण आले काय की म्हणताय. जरा भरते ना. आणि पांढरे कपडे काढले तर कुठे रोड आल्यासारखे नागिन खेळ.
पेट्रोल जाऊ रे.
रेणकू कुठे का बॅगेत घातले दोन स्टँडवर लावून.
काय झालं?
आता वहिनी आवते वाजून
चल की आता असं काय नवीन आलं तर पाणी.
उकार देताय का नाही? देताय ना?
दरे चावी.
चावी कुठे ते?
दुकानवाले गेले कुती बांध.
कानात.
एक ह्याला बिरड किती गेला, एक ह्याला दुकानात इथे मीटर तपास आणि बिल वाढत आहे त्याला जरा सांग त्या
कानात.
हे दे ग तेच ना बॅगेतलं खाऊस.
दुकानवाल्याला. 800 रुपये आमचं बिल केलं नाही एका महिन्याचं, तर जरा सांग जाऊन आमच्या आताचं बिल तेवढं काय केलं सांग, तपासू जाते आणि वाढून येते सांग.
मग आई होती त्याची सांगत होती.
तुला आता कोण विचारलं नाही बघ. तुला घेणंच नाही आता आम्ही, तुला घेणंच नाही. अरे सकाळी लाकडं फुलवलो आणि शाण्या लाकूड परतून बडावले डोगला आणि चलूच होईना झाले.
त्या तुला पाहिजे का नको?
घे की रे बॅगेत खाऊ आहे म्हणे, बघ बाजूला.
नको.
बारक्यानं घ्यायचं, तू घ्यायचं नाही. नाहीच तर
मग घे की, उघड की.
नाहीच तर तेव्हा बारक्याच देतो आता खाऊ.
नाही घेत त्यात.
आणि आता असलं तर काय देणार?
तुला काय नाही.
खाऊ
माझ्या कुठे गेला?
महाद्या.
माझ्या लाकडं भरता.
माझा की आवाज हो का म्हणते.
म्हणजे तुम्हीच नाही ना?
नाही बी.
6 वाजता
हा, तिच्या मग आता तुम्ही कुठल्या गाडीने येणार?
आम्ही आज कुठली
त्यातनं ठेव म्हणतो मग येतात.
वडा.
मोन्याची बस थांबल्या बघा.
मोनेची येत आहे गाडी.
आणि संतू आम्हाला पण अजून गाडी नाही.
तुम्ही आल्याशी तर सीट ठेवा मग.
हा मग मग.
आम्ही आता मुंगात आला आहो.
कुठे?
मुंगात.
अरे.
कशाने आल्याशी?
ते ट्रॅक आहे कुणाची तरी.
मग खुळ्या टाकल्याच्या तुला काय सांगितलं? निघताना फोन कर आणि सीट धर म्हणून सांगितलं लोकांना.
मारली मैत्रीण आम्ही नाही म्हटलं की.
मग आता कसं रे येऊच आता? गाडी बी आता तिकडे हाय घराकडे.
तुम्ही कुठे आहे?
अरे वडाकडे चालला आहे रे आम्ही.
येताय की थांबा, संतू माझ्याकडे गाडी येते आता.
येतली ना.
हे काय रे हे?
फॅक्टरी गाडी बी अजूनच नाही आणि संतू आम्हाला घेताला.
सगळं काय केलं? हेच धर, हेच धर बरं.
होय, मग अजून आम्ही घरातच आहे रे. हॅलो.
संतू आम्हा येईल 7 वाजता ते येत नाही.
हं हं नंतर मग कॅन्सल करता, मग उद्या सकाळी येताव.
हा हा, सकाळी बघा ना, तुमच्यासाठी आम्ही एवढे चकवील गेला आम्ही.
मग येऊन येऊन थांबताव की वडाकडे.
हा हा.
हं. हं.
या बादशाह तुम्ही फसून लागले तर कसं होणार?
कुणास?
बादशाह या.
बश्या कोण?
बादशाह आपण आहे. मस्तच आवाज आलाय याचा.
ए बघा रे, ए बघा रे, बारकं कसं काय मोबाईल ऑपरेट करताय.
आम्ही दे गं तिथे.
दिली मम्मीन. हा, खोकू लागताय ते खाऊ नकोस.
तुझे आहे माझे.
हिरवं लयच हिरवं आहे नी.
ते कसं आहे बघ.
आपण झालं बरं आणता.
कधी निघणार तू?
संध्याकाळी.
बारक्या एकटा एकटा खाते इकडे दे बा आम्हाला.
खा ग तू ती कोणा देऊ नको. मागले अब असं करायचं.
काय हे?
फणस आणून गेली असतील रुपया.
हे बघ, धरूशन नाही तरी खाऊ लागलं.
चप्पल लागू द्या.
तर मंडळी, यांनी चप्पल सुद्धा नवीन घेतल्या ना. कॉलेज बॉय शॅ सँडल.
ए, तशी तुझ्याकडे आहेतच.
दुसरी कशा
मला कशा, माझा एकच पाय आहे, चप्पलची गरज नाही मला.
चला, आणि इकडे सुसू झालेली आहे.
ब्रशच्या आपण.
आमची पॅन्ट वल्ली करून टाकलेली आहे.
ए, 300 रुपये काका. 300 नव्हे, आम्ही किती रुपये का?
पॅन्ट नवीन द्यावी मंडळाने.
चप्पल
400 रुपये एका 2 रुपये.
400 रुपये काका.
असली काय घेतेस रे तू सँडेल?
ती मामागत नाही घ्यायची, फुगला फुगतात ती.
तिला पॅन्ट दे जरा, तिथं आहे का?
किती पाठी मी?
दीपकाची आहे ती.
नवीची इथे आहेत का तिकडे?
चनगडच फणस. तर मावशील्याबद्दल आज आमच्याकडे फणस आणल्याने हा.
आम्ही फणस खातो रात दिवस आम्ही गोटी खातो.
कालच घोट्याची भाजी केला. मग हे बरं.
ठेवले पापड पापड चुल्याला ठेवले पापड पापड, पलीचा नवरा माकड.
या तिकडे बाज घेऊन बसतो माझ्या आम्ही वाढतो.
माम्या.
कुठे जेवणार बसणार तू?
धर तिथे ये इकडे ये तू रुपा.
तिथे मांजर बसले चांदोशी.
तर मंडळी आता वाजले आहेत रात्रीचे 11. तर मस्तपैकी आता व्हिडिओ एडिट करायचं आणि मस्तपैकी झोपान द्यायचं. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत. बाय.